नमस्कार. सायली प्रियाला बोलते, खरं सांगू का प्रिया, माझा तुझ्यावरती विश्वास तर नाहीच आहे, पण तुझ्या या वागण्यामुळे सर्वांनाच त्रास होतोय हे मात्र तुला समजत नाही. मला तर तुझ्याशी कसं वागावं ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, तुला माझ्याशी काहीच वागायची गरज नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तू जर का माझ्या वाटेला गेली नाहीस तर मी तुझ्या वाटेला जाणार नाही. तेव्हा प्रतिमा बोलते, तू कोणाशी बोलतेस कळतंय का तुला? तू सायलीशी बोलतेस एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला ती मोठ्याने बोलते, काय चाललंय तुमचं? येता जाता तुम्ही माझा अपमान करताय. अरे जरा विचार करा तुमचं काय चालू आहे ते. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी सायली बोलते, बस करा, कारण आहे ना मला या मुलीचं वागणंच कळत नाही आहे. प्रत्येक वेळेला हिचं वागणं चुकीचं असून सुद्धा आपण हिला पाठीशी घालायचं आणि आता तर मला या विषयावरती बोलायचंच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघून जातील. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती लगेच मोठ्याने बोलते, आता तर एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, ती म्हणजे कितीही झालं तरीसुद्धा मला गप्प बसलं पाहिजे. आणि त्याच वेळेला लगेच प्रिया बोलते, तुला असं वाटत असेल सायली की तू सगळं योग्य करतेस तर नाही. सायली, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी मी तुला सोडणार नाही. तू फक्त भांडणं लावण्याचा प्रयत्न करतेस. तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, भांडणं कोण लावतंय, तू किती? तूच जरा विचार कर. अगं भांडणं लावण्याचा प्रयत्न तू करतेस. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. असं नका ना करू, खरंच खरंच मी सांगते, प्लीज माझा विचार करा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया असं बोलताच सायली बोलते, प्रिया तुझा सगळेजण विचार करतातच, पण तू स्वतःहून विचार कर की तू किती चुकीचं वागतेस ते. तेव्हा लगेच प्रिया बोलते, खरं सांगू का, मी काहीच चुकीचं वागत नाही, पण तुम्ही मात्र येता जाता मला नाही नाही ते बोलताय, माझा अपमान करताय, पण आता मात्र मी शांत नाही बसणार. मला खरंच या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. त्यावेळेला अश्विन बोलतो, तू शांत हो, काय चाललंय सायली तुझं, का असं वागतेस तू? सायली प्लीज प्लीज असं नको ना करूस. तेव्हा लगेच सायली बोलते, मला कळतच नाहीये की काय करावं ते.
पण आता मात्र शेवटचं सांगते, ते म्हणजे मला लवकरात लवकर प्रियाचे सगळे डाव फेटाळून लावायचे आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, सायली तुम्ही जरा शांत व्हाल, कारण सायली तुमच्या या गोष्टींमुळे काय होतंय माहिती आहे का? ही काहीही बोलते आणि तुम्हाला काहीही बोलत जातीये. सायली तुमच्याकडे जेव्हा पुरावा असेल ना तेव्हाच आपण विचार करू. तेव्हा लगेच सायली बोलते, आहे ना माझ्याकडे पुरावा आहे आणि म्हणूनच तर मी बोलतीये, अश्विन भाऊजी हिला घराबाहेर काढा. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तुझ्याकडे काय पुरावा आहे ना तो दाखव आधी आणि नंतर विचार करेन मी. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, बोल ना काय पुरावा आहे तुझ्याजवळ? तेव्हा प्रिया बोलते, अश्विन अरे काय तू तिला विचारतोस, काय गरज आहे तिला विचारायची? त्यावेळेला अश्विन बोलतो, तू कशाला घाबरतेस? अगं तुला घाबरण्याची गरजच नाही आहे. तू एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्यासोबत मी आहे आणि कायम राहणार. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, अश्विन अरे तुला तर माहिती आहे ना ही कशी आहे ती. अश्विन अरे तू माझ्यावरती विश्वास ठेव, काही नाही आहे पुरावा हिच्याजवळ. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तू जरा गप्प बसशील, सायली पुरावा दाखव. त्यावेळेला सायली बोलते, दाखवते ना. आणि सायलीने एक व्हिडिओ दाखवलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये प्रिया जे काही बोलत असते ते ऐकल्यानंतर त्याला खूप मोठा धक्का बसतो. तो लगेच बोलतो, काय चाललंय तन्वी, हे सर्व काय आहे? तन्वी, तन्वी बोल, मला उत्तर दे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन अरे कसलं उत्तर देऊ मी तुला? अश्विन अरे तूच विचार कर, मला तर कळतच नाहीये तुझं काय चाललंय, तू का असं वागतोस? अश्विन तू नको ते करू नकोस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बस झाला आता, खरंच बस झालं. सायली तू हे मुद्दामून करतेस ना? पण सायली हे तुला मुद्दामून करून काय भेटतंय? तेव्हा लगेच सायली बोलते, समाधान. कारण तुझ्यासारख्या मुलीला जोपर्यंत अद्दल घडवत नाही ना तोपर्यंत माझ्या मनाला समाधान नाही मिळणार. आता अश्विन भाऊजींसमोर तुझा खरा चेहरा आलाय. आता सुद्धा जर का अश्विन भाऊजींनी तुला घराबाहेर काढलं नाही तर मात्र एक गोष्ट मात्र नक्की की अश्विन भाऊजींना सगळं दिसून सुद्धा अश्विन भाऊजींना असंच वागायचं आहे मला पटेल.
तेव्हा अश्विन बोलतो, सायली वहिनी मला माफ कर, माझं चुकलं. सायली वहिनी खरंच मी नको त्या माणसाला साथ देत होतो. तेव्हा लगेच प्रिया बोलते, काय चाललंय अश्विन तुझं? तू कोणाची माफी मागतोस आणि तू कोणाला सायली म्हणून वहिनी म्हणून हाक मारतोयस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, मी माझ्या मोठ्या वहिनीशी बोलतोय आणि मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय आता मला इथल्या इथे बंद करायचा आहे आणि प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे बंदच करा, नाहीतर खरोखर नको ते वादळ येईल. तेव्हा मात्र तिला खूपच चीड आलेली असते. त्याच वेळेला लगेच ती मोठ्याने बोलते, पुरे झाला आता, खरंच अति होतंय, कारण मला या गोष्टी कळतच नाही आहेत की तुम्ही कसं वागताय ते. जरा तरी विचार कर, जरा तरी. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्यावेळेला प्रिया बोलते, पुरे झालं आता, आता हा विषयच बंद करा. अश्विन तुझा माझ्यावरती विश्वास नाही तर मी काय करणार? त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, बस, माझा कोणावरतीच विश्वास नाही आहे आणि माझा आता विश्वासच नाही आहे कोणावरती. खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे बंद झाला ना तर बरं होईल, कारण मला हा विषय वाढवायचा नाही. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, तू जे वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि हे सर्व थांबवलंस ना तर बरं होईल, नाहीतरी सगळ्या गोष्टी तुझ्या हातातून निसटत चालल्यात आणि याच गोष्टीचा सर्वांना त्रास होतोय, पण तू मात्र बेफिकीर राहतीयस. तुला मात्र कळतच नाहीये तू काय वागतेस ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी अश्विन प्रियाला घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.